यहाँ पे भैया साहब आम्बेडकर इनके इस चैत्यभूमि पे ये बाबा साहब आंबेडकर के सुपुत्र है और यहाँ पे अभिवादन कर रहे हैं। आपण बघू शकता की समता सैनिक दल यामध्ये चैत्यभूमी परिसरामध्ये मोठ्या संख्येने भीम अनुयायासाठी सुरक्षा करण्यासाठी समता सैनिक दल पण या चैत्यभूमीवर सज्ज आहेत आणि त्यांनी पण एक गाणं सुद्धा म्हटलं आहे. आज आपला महापरिनिर्वाण दिवस आणि या दिवसाला औचित्य साधून यामध्ये अजून समता सैनिक दल आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे माझं नाव आहे मंदाताई किशोर वाघमारे. मंदाताई किशोर वाघमारे. मी मुंबईमध्ये कांदिवली दामूनगर इथून आलेली आहे आणि सर्व समाज बांधवांना अशी विनंती करते की सर्वांनी शांतीने येणे आणि मानवंदना देऊन सुखरूप घरी जाण्याची चांगली व्यवस्था करून आपण सर्वांना सांभाळून घेणे आणि दक्ष राहणे. घाण करू नये कुठेही परिसर. आपण महामानवांना मानवंदना देण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी येतो, म्हणून सर्वांनी खूप ताकदीने आणि खूप म्हणजे संख्येने इथे आलं पाहिजे अनुयायांनी, असं मी सर्वांना जाहीर करते. कुठेही भांडणं वगैरे असं न करता चांगलं शांततेचं वातावरण निर्माण करून मानवंदना द्यावी असे मी सर्वांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
मी माझं नाव चंद्रमणी वांगणकर, गाव वांगणी आणि मी सध्या वांगणी गावामध्ये राहतोय. गेली दहा वर्ष इथे या चैत्यभूमी बाबासाहेबांना म्हणजे अभिवादन, पुरा देशभरातील लोक आपले जे बांधव येतात त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने समता सैनिक दल आम्ही काय करतो, चांगल्या लाईनीत त्यांना सोडतो आणि चांगल्या पर्यंत त्यांना सहकार्य करतो. कोण चुकलं असेल, काय गेलं असेल, त्यांना प्रत्येकाला आम्ही काय करतो, सहकार्य करायचं काम करतो आणि व्यवस्थित समता सैनिक दल चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांना चांगल्या व्यवस्था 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 केलेली असते आणि चांगल्या पद्धतीत आम्ही समता सैनिक दलाची सेवा करतो. आणि आम्ही दहा दहा दिवस ड्युटी इथे करतो, चो कधी कधी चोवीस चोवीस तास आम्ही इथे करतो, ड्युट्या करतो. म्हणजे काहीही असं आव्हान तर बाबासाहेबांची सेवा करण्याचं काम आम्हाला आवडलं, मान मिळाला आणि आम्ही तो खरोखर करतोय. धन्यवाद.
तर महापरिनिर्वाण दिवस आहे आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातूनच नाही तर
पुरा देशभर देशभरातून हा
अभिवादन करण्यासाठी येतात, तुम्ही काय सांगाल त्यांना? काय
जे बांधव आपले येतात त्यांनी आम्हाला शांतते समता सैनिक दलाला शांततेचं सहकार्य द्यावा. कुठेही म्हणजे ग- गोंधळ वगैरे असं घालू नये. चांगल्या पद्धतीत आम्हाला समता सैनिक दल, पोलीस दला दलाला चांगलं सहकार्य द्यावं, एवढीच मी माझ्या सर्व बांधवांना, देश देश बांधवांना विनंती करतो.
अ, बाबासाहेबांनी जे जे संघटना दिल्या, भारतीय बौद्ध महासभा आणि रिपब्लिकन पक्ष, जे आज आंबेडकरी चळवळीचं आणि राजकीय कुठंतरी नुकसान होत आहे, काय तुम्हाला वाटतं याबाबत?
बाप नुकसान असं काय, सगळे म्हणजे नेते मंडळी एकत्र येऊन चांगलं सहकार्य करावं. बाबासाहेबांनी सगळ्यांना सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा हे हा जर मंत्र घेऊन सगळ्यांनी जर केला तर म्हणजे समाज चांगला पुढे जाऊ शकतो, समाजाची प्रगती होऊ शकते चांगल्या पद्धतीत.
जे बाबासाहेबांनी शासनकर्ती जमात बनवली आहे, अ, काय तुमचं म्हणणं आहे?
हो हो.
तुम्ही शासनकर्ती जम- बन- जमात बनण्यासाठी म्हणजे काय त्याच्यावर तुमचं हे आहे?
बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही शासनकर्ती जमात बना. हा प्रत्येक बांधवांनी एकत्र येऊन आपल्या समाजातील जे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या आणि आपल्या समाजाचं हित कसं होईल, देशाचं हित कसं होईल आणि देश कसा चांगल्या पद्धतीत नांदेल, म्हणजे चांगल्या व्यवस्थित जर समाज सुधारला देश सुधरू शकतो आराममध्ये. तर तर प्रत्येक प्रत्येक समाजातल्या लोकांनी जर सुधारलं तर देश पण सुधारायला चांगलं होईल आणि कुठे वाईट मार्ग लागणार नाही, होणार नाहीये.
आपण बघू शकता की समता सैनिक दल यामध्ये त्यांनी उत्कृष्ट माहिती दिली आहे आणि अ, जे चैत्यभूमीला येतात ते कशा पद्धतीने यामध्ये अ, लोकांच्या सुरक्षतेसाठी हे समता सैनिक दल यामध्ये अ, कार्यरत आहे. आणि आपल्यासोबत एक एक ताई आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मंदाताई किशोर वाघमारे आहे. मी महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका आहे. तर मी संविधानाविषयी एक गीत अ, मुखडा ऐकणार आहे. म्हणजे संविधानामुळे आपण सर्व समाज बांधव एकत्र बांधलेलो गेलेलो आहोत, म्हणून एक अ, गीत एक मुखडा ऐक ऐकवत आहे. भेदाला नाही थारा, समतेचा वाहे वारा, भेदाला नाही थारा, समतेचा वाहे वारा, राहते सारे सन्मानाने, राहते सारे सन्मानाने. भारतात हा बदल घडविला, भारतात हा बदल घडविला आपल्या संविधानाने, भारतात हा बदल घडविला आपल्या संविधानाने. भेदाला नाही थारा, समतेचा वाहे वारा, भेदाला नाही थारा, समतेचा वाहे वारा, राहते सारे सन्मानाने, राहते सारे सन्मानाने. भारतात हा बदल घडविला, भारतात हा बदल घडविला आपल्या संविधानाने. भारतात हा बदल घडविला आपल्या संविधानाने. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. संविधान काय आहे हे अंमलात आणलं पाहिजे. संविधानामुळे आपल्याला मतदानाचा अधिकारही दिलेला आहे, पण आपण कुठेतरी भरकटत चाललेलो आहोत. आपला समाज एकही करताना दिसत नाही. मतदान हा आपला विक अमूल्य मतदान म्हणजे आपण श्रेष्ठ दान मतदान हे आपण वेळ वाया घालवतो आणि मतदान विकतो, हे असं करता कामा नये. कारण येणाऱ्या पिढीचं भवितव्य हे आपल्या मतदानाच्या एका मतदानामुळे त्यांचं करिअर आणि आपल्या सर्वांचं भवितव्य, समाजाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला बाबासाहेबांनी, महामानवांनी संविधान दिलेलं आहे. म्हणून संविधानाचे रक्षण करा, रक्षण करते बना आणि संविधान काय आहे हे जाणून घेण्याचा नक्कीच सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी समाज बांधवांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
आपण बघू शकता की अ, आंबेडकरी चळवळ पुढे नेण्यासाठी प्रबोधनात्मक प्रबोधन करून अ, यामध्ये आंबेडकरी चळवळ पुढे नेण्याचा या ताईने मार्ग सांगितलेला आहे आणि त्या स्वतः समता सैनिक दलमध्ये अ, कार्यरत आहेत. आपण बघू शकता की यामध्ये भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अ, मूर्ती यामध्ये आहेत आणि हे आपण आता चैत्यभूमी या ठिकाणात अ, जात आहोत. आपण बघू शकता की चैत्यभूमी चैत्यभूमी यहाँ पे इस महामानव को अभिवादन करने के लिए यहाँ पे इस समय लोग आना शुरू हो चुका है और यहाँ पे समता सैनिक दल भी अ, यहाँ पे सुरक्षा के लिए यहाँ पे कटिबद्ध है और।